कळमनुरी विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर दिलीप मस्के यांच्यावर जीवघेणा हल्ला. अज्ञात हल्लेखोरावर गुन्हा दाखल करण्यासाठी सर्व धर्मातील समाज बांधवांनी मोर्चा काढून केला निषेध. यावेळी पोलीस स्टेशन कळमनुरी इथं गुन्हा दाखल करण्याचं निवेदन दिलंय. कळमनुरी मतदारसंघातील विधानसभेच्या पार्श्वभूमीवर ही दुसरी घटना आहे. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संतोष टारफे यांच्या प्रचार गाड्यांवर दगडफेक करण्यात आली होती. काल रात्री दोनच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर लासीला फाट्याजवळ ही घटना घडली असून डॉक्टर दिलीप मस्के यांना तातडीनं हिंगोली रुग्णालयात दाखल केले व हिंगोली रुग्णालयातून पुढील उपचारासाठी नांदेड इथं हलवण्यात आले. उमेदवार डॉक्टर दिलीप मस्के यांच्या डोक्याला मार असून त्यांच्या छातीवर स्पंचने मारहाण केली असा आरोप सुद्धा करण्यात येतोय. कळमनुरी मतदारसंघातील सर्वसामान्य जनता ही भयभीत झाली असून जर उमेदवार असं प्राणघातक हल्ले होत असतील तर सर्वसामान्य जनतेनं करायचं काय? हा हिंगोली जिल्हा बिहार होण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे असं सुद्धा वंचित बहुजन कार्यकर्त्यांकडून बोललं जात आहे. या सर्व प्रकरणी कळमनुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून अज्ञात पाच ते सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कामाजी अंबोरी, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
डॉक्टर दिलीप मस्के नाईक यांच्यावर काल रात्री एक वाजता अंधारामध्ये ते गाडीमधून जात असताना, कारमधून जात असताना चार पाच लोक काळ्या स्कॉर्पिओमध्ये येऊन त्यांच्यावर दगडांनी, रॉडनं आणि पंच मारून त्यांच्यावर हल्ला केला. त्यांचं डोकं फोडलं, त्यांच्या छातीमध्ये मार आहे, पायावर मार आहे आणि त्यांना आज पुढील उपचारासाठी रात्री हिंगोलीला उपचार केला आणि आता त्यांचा उपचार नांदेड येथील खाजगी रुग्णालयामध्ये चालू आहे. हा जो काय हल्ला झालेला आहे त्याच्या पाठीमागं एकच कारण आहे की दिलीप मस्के यांच्या पाठीमागं जी काही हटकर धनगर समाजाची जे मताची ताकद आहे ती मताची ताकद फोडण्याचं काम या हल्ल्याच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचे जे सूत्रधार आहेत आणि ते जे काही गुंड प्रवृत्ती, जे काही राजकीय पुढारी आहे यांचा चेहरा हे लोकांच्या लक्षात आलेला आहे. लोक दहशतीखाली आहेत, बोलत नाहीत, पण नक्कीच उद्या मताच्या माध्यमातून हटकर धनगर समाज त्यांची ताकद दाखवणार आहे. आणि आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे, त्यांनी अज्ञात लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे, पण C C T V footage जे की कळमनुरीपासून तर त्या सेलसुरा पाटीपर्यंत जे हॉटेल्स आहे, पेट्रोल पंप आहे, त्याचे C C T V footage तपासावे. तसंच उमरा या ठिकाणी जे चेक पॉईंट आहे तिथल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा दिलीप नाईक बोलले होते, त्यांच्याशी काय संवाद झाला होता आणि त्यांनी कोणाला फोन केले दिलीप नाईकची गाडी इथून जात आहे हे पण तपासावं. त्यांच्या कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावं आणि त्यांचा योग्य त्यांना उपचार सुद्धा हे शासकीय रुग्णालयाच्या माध्यमातून मिळावं अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.
कुणावर कुणावर संशय कुणावर आहे? किती आरोपी असू शकतात? काय संशय काय तुमचा?
या ठिकाणी आज दुपारी त्यांची डॉक्टर दिलीप नाईक यांची तब्येत चांगली झाल्याच्या नंतर ते त्यांचं स्टेटमेंट नोंदवणार आहेत. परंतु या ठिकाणी ज्यांना वाटते की दिलीप नाईकामुळं माझं कुठंतरी राजकीय भविष्य धोक्यामध्ये आलेलं आहे, तर अशाच लोकांना त्यांचं या ठिकाणी हल्ला केलेला आहे आणि ते सूत्रधार आमच्या हटकर धनगर समाजाच्या लक्षामध्ये आलेले आहेत. आम्ही नक्कीच त्यांना त्यांची दा
ते सूत्रधार कोण आहेत, रोख कोणाकडे?
हा जे काही सूत्रधार आहेत त्यांचा सगळं जे काही आहे स्टेटमेंट हे दिलीप नाईक त्यांच्या माध्यमातून ते स्पष्ट करणार आहेत, ती भूमिका त्यांनी जाहीर करतील. परंतु ते जे कोणी लोक आहेत आम्ही त्यांना त्यांची जागा नक्कीच हटकर धनगर समाज दाखवून देणार.
निवेदन दिलंय, मागणी काय आहे?
आमची मागणी हीच आहे की आरोपी आयडेंटिफाय हे सी सी टी व्हीच्या माध्यमातून झालेले आहेत, त्यांना ताबडतोब अटक करावी, पोलीस संरक्षण दिलीप नाईकांच्या आणि त्यांच्या कुटुंबाला द्यावं आणि या ठिकाणी त्यांच्यावर कडक कारवाई करावी आणि उद्याचे जे काही मतदान आहे त्या मतदानाच्या दिवशी सुद्धा त्यांना संरक्षण द्यावं अशी आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनात भोसले साहेबाला मागणी केली.
किती तारखेपर्यंत आरोपी अटक करण्याची मागणी केली आहे? जर नाही केली तर पुढची दिशा काय असणार आहे तुमची?
आम्ही या ठिकाणी तेवीस तारीखपर्यंत जे निकाल लागल तिथपर्यंत तरी अटक करावं अशी मागणी केलेली आहे. आचारसंहिता आहे, तेवीस तारीखपर्यंत आम्ही वाट बघतोय. पोलीस प्रशासनानं तेवीस तारीखपर्यंत जर रात्री अटक नाही केली तर चोवीस तारीखच्या नंतर आम्ही पुन्हा आज ज्या पद्धतीनं पोलीस स्टेशनला घेराव घातलेला आहे हटकर धनगर बांधवांनी, तसंच आम्ही पुन्हा चोवीस तारखेच्या नंतर या ठिकाणी पोलीस प्रशासनाला घेराव घालणार आहोत.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.